नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्याच्या ग्राम शिरजगाव कोरडे येथील अवैध दारू विक्री तात्काळ बंद करावी या मागणीसाठी ग्रामपंचायत उपसरपंचासह पदाधिकारी व नागरिक अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. गावातील तरुण अवैध दारू विक्रीमुळे व्यसनाधीन होत असून गावात दारू विक्री बंदीचा ठराव घेतल्यानंतरही राजरोसपणे दारू विक्री होत असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या दारूमुळेच तरुणांचे मृत्यू देखील झाले आहे. बसस्थानक व इतर मुख्य ठिकाणी गावामध्ये दारू पिऊन व्यसनाधीन तरुणांचा वावर वाढला आहे. अशा सार्वजनिक ठिकाणावर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे गावातील अवैध दारू विक्रीवर तात्काळ दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी सरपंच, पदाधिकारी व ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
नमस्कार, मी सौ संगीता राजू बद्रे, उपसरपंच शिरजगाव कोरडे. आमच्या इथं अवैध दारू विक्री सुरू जोरात सुरू आहे. ते दारू विक्री बंद झाली पाहिजे. छोटे छोटे मुले आमच्या इथे दहा पंधरा वर्षाचे मुले दारू पित आहे, ते त्यांच्या भविष्यावर धोका आहे. त्याच्यामुळे आमच्या इथे दारू विक्री बंद झाली पाहिजे. मरण पावले आहे, बरेचसे घरं संसार उद्ध्वस्त झालेले आहे.
सो सीमा भास्कर बनसो, ग्रामपंचायत शिरजगाव कोरडे, तालुका तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती. आमच्या इथे दारूचा खूप हे व्यवसाय वाढलेला आहे. त्यांच्यामुळे आमची इथं जीवहानी खूप होणार चालली आहे. बस आम आमचं एवढंच म्हणणं आहे की आमची तिथची गावातली विक्रेता कमी म्हणजे बंदच झाली पाहिजे, पूर्ण बंद झाली पाहिजे.
माझ्या गावातली दारू शिरजगाव कोरड्याची दारू चोवीस तास सुरू असते. त्याच्यामुळे आमच्या गावात जे आहे लहान लहान वयाच्या अठरा सतरा पंधरा ते पंचवीस तीस वर्षापर्यंत इतके वाया गेलेले आहे की खूप. त्याच्यामुळं आमच्या गावातली शिरजगाव कोरडे आमच्या गावातली लोकांना इतका त्रास देतात ते पेनेवाले. आणि आमच्या गावात चोवीस तास दुकान सुरू राहते दारूचं. मला एक सांगा, शासनाला मी एक विनंती करते की किराणा दुकान दहा वाजेपर्यंत सुरू राहते, त्याला बंदी आहे. कोणते कार्यक्रम असेल त्याला बंदी आहे. काय त्याच्या दहा टक्के लोक आणि दारू चोवीस तास दारू बंद सुरू असते, त्याच्यामुळे त्याची धार कुठे जाते? शासनाला एकच विनंती की जर आमची दारू शिरजगाव कोरड्याची दारू बंद नाही झाली तर आम्ही उपोषणाला बसण्याला तयार आहे सर्व महिलांनी. हे माझी आग्रहाची विनंती शासनाला विनंती करते मी त्याला त्यांना की आमच्या गावातली शिरजगाव कोरड्यामधली दारू बंद झालीच पाहिजे.